आहे ही जाती स्वतःच्या स्वाभाविकपणे त्या क्षेत्रामध्ये वळण्याची शक्यता जास्त असते, हे आपल्याला तिथे सिद्ध करायचं. तसंच डॉक्टर कथा रवी, मंगळ तसेच सगळ्याच क्षेत्रातले डॉक्टर असतात. इव्हन बुध म्हटलं तरी पण बधिरीकरणाचाही तो डॉक्टर असू शकतो, कारण त्वचा विकार हे बुधाच्या अखत्यारीत येतात. त्यानंतर मेडिसिनवाला डॉक्टर MD असला, त्याचा गुरु जर बलवान असला तरी तो असतो. चंद्र जर बलवान असेल तर सेवा शुश्रूषा विभाग येतो, त्याच्यामुळे आपलं मॅटर्निटी हॉस्पिटल वगैरे अशा प्रकारचं, किंवा शिशुरोग तज्ज्ञ, कारण चंद्राला आपण बालगृह समजतो, अशा प्रकारचे त्या क्षेत्रातली व्यक्ती असते. असं काही नाही, पण मंगळ मात्र त्याचा जरूरच बलवान असावा लागतो, कारण रक्त काढणे, रक्त पुसणे वगैरे वगैरे जे असतात थोडेसे क्रूर काम आहे ते. काही काही लोकांना तर रक्त पाहिल्यानंतर भोळ येते, पस पाहिल्यानंतर काही लोकांना मळमळल्यासारखं वाटतं, पण अशा प्रकारची कामं त्यांना ती करावी लागतात. तर याच्यामध्ये मग तो मंगळ कसा दिसतो, काय दिसतो, हे आपल्याला त्याच्यामध्ये सिद्ध करायचं असतं. ही प्रोजेक्टची मूळ संकल्पना आहे. 5 विषय नेमून दिले आहे, त्याच्यामुळे आपण 5 लोकांना तशा प्रकारचे कुठले तरी जातक आपल्या ओळखीचे, परिचयाचे किंवा दुसऱ्या कोणा परिचयाचे, आणि त्याच्यामध्ये पुन्हा पहिला जो प्रोजेक्ट आहे अलंकारमध्ये, त्याच्या जीवनामध्ये जर आणखी काही विशेष घटना घडल्या असतील, एखादा डॉक्टर आहे पण त्याचा प्रेमभंग झाला ते आपल्याला माहिती आहे, ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ग्रहांच्या माध्यमातून आपण ते विश्लेषण करायला पाहिजे. म्हणजे मी सर्वांगाने अभ्यास करतो अशा प्रकारची आपल्याला त्याच्यामध्ये सवय होते. मी सर्व अर्थाने कुंडली पाहिलेली आहे, सर्वार्थाने कुंडली पाहिलेली आहे, हे त्याच्यातून सिद्ध होऊ शकते. फक्त डॉक्टर म्हणजे तो डॉक्टर आहे, कोणते ग्रह कारणीभूत झाले एवढंच नाही, बाकीच्या गोष्टी सुद्धा तिथे अपेक्षित असतात. आता प्रोजेक्ट कसा लिहावा, मला कोणीतरी एकाने विचारलं की सर प्रस्तावना लिहायची असते म्हणजे प्रस्तावना कशी? आता माझं म्हणणं आहे की प्रस्तावना या गोष्टीला जास्त महत्त्व नाही आहे, परंतु जी व्यक्ती तुम्ही निवडली आहे तो जातक आहे की जातिक आहे हे सांगणं तर भाग आहे, त्याची जन्मतारीख जन्म हे सांगणं भाग आहे, आणि एखादी प्रेमभंगाची कुंडली असेल तर प्रेमभंगाचे कोणते योग असतात हे आपण आता या कुंडलीतून पाहणार आहोत. एवढ्या दोन ओळी जर तुम्ही लिहिल्या तरी ती प्रस्तावना झाली. प्रस्तावना म्हणजे फार लांबलचक भाषण असं नसते, कारण मुख्य मुद्दा काय आहे, आपलं ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण आहे. मग त्यानंतर काय यायचं तर पहिल्यांदा जन्मकुंडली.
जन्मकुंडलीमध्ये जेवढं काही दिसेल तेवढं कोणत्याही कुंडलीत दिसत नाही असा माझा हा अंधविश्वास आहे असं म्हटलं तरी चालते. तुमची जन्मकुंडली जर करेक्ट असली तर बरेचसे म्हणजे 90% प्रश्न तुमचे तिथेच सुटतात असा माझा आतापर्यंतचा 28 वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जन्मकुंडलीला प्राधान्य द्यायचं. जन्मकुंडलीमध्ये आपण एकदा कुंडली मांडल्यानंतर आपण त्या ग्रहाचं विश्लेषण करायचं असते. बाकीचे ग्रहयोग नाही लिहायचे, परंतु लग्नेश कोणत्या स्थानात आहे, कोणत्या राशीत आहे, शत्रुग्रह स्वरूपेत आहे का, त्याच्यावर कोणाची दृष्टी आहे, अशा प्रकारचं सगळं शास्त्रीय विवेचन त्या कुंडलीचं आलं पाहिजे. मग त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की तो डॉक्टर आहे, मग डॉक्टर होण्यासाठी आवश्यक योग कोणते आहे आणि ते याच्या कुंडलीत दिसतात का? नवांशामध्ये त्याचा मंगळ कसा आहे, नवांशामध्ये त्याचा रवी कसा आहे, त्याच्याबरोबर चंद्रकुंडलीचा सुद्धा विचार करायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा जन्मकुंडली घ्या, तिचं वर्णन लिहा, त्याच्यानंतर चंद्रकुंडली घ्या, तिचं वर्णन लिहिण्याची आवश्यकता नाही, परंतु चंद्राला कोणता ग्रह फेवरेबल आहे एवढं मात्र आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर नवांश कुंडलीचा विचार करा, कारण नवांश कुंडलीने आपलं ग्रहाचं खरं बल आपल्याला कळते. नवांशामध्ये तो कसा आहे, एखादा ग्रह जन्मकुंडलीमध्ये कमी ताकदीचा वाटत असेल परंतु नवांशामध्ये तो बलवान असेल असंही असतं, त्याचा सुद्धा व्यक्तीच्या जीवनावर प्रभाव पडतो. म्हणून नवांश कुंडली तिसरा नंबर महत्त्वाची असते. त्याच्यानंतर काही विशेष स्किल असलं, काही आपल्या ज्या षडवर्गातल्या कुंडल्या, आपल्या वर्गकुंडल्या आहेत, तर विषयाला अनुरूप जर आपल्याला वर्गकुंडली त्याच्यामध्ये मांडता येत असेल तर तिचा सुद्धा आधार घ्यायला पाहिजे. मग ही सगळी झाली आपली अभ्यासाची पद्धत. आणि त्याच्यानंतर मग ताळा करायची पद्धत म्हणजे सगळ्यात शेवटी गोष्ट म्हणजे अष्टक वर्ग. त्याचा अष्टक वर्ग काय सांगतो, त्याच्यामध्ये त्याच्या दशम स्थानात मंगळ किती गुण दिले, डॉक्टरच्या बाबतीत, शिक्षकाच्या बाबतीत गुरुंनी किती गुण दिले, याचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे आपलं जे वरचं जे वर्णन आहे त्याच्याशी अष्टक वर्गाचं वर्णन टॅली झालंच पाहिजे. ते जर टॅली नाही झालं तर आपलं कुठेतरी काहीतरी गडबड आहे, आपण पुन्हा पुन्हा त्याचा विचार करावा. आणि माझा तरी असा अनुभव आहे की अष्टक वर्गाचे सगळे गुणधर्म आणि मूळ कुंडलीचे गुणधर्म हे एकमेकाला पोषक असतात. अष्टक वर्गात त्याचा उतारा बरोबर मिळतो. इव्हन मी डेली यूजमध्ये सुद्धा अष्टक वर्गाचा वापर करतो. माझी नेहमीची कुंडली सोडायची पद्धत म्हणजे एका छोट्या चिठ्ठीवर मी चौकोन छापलं, सील तयार केलं. दरवेळेला कुंडलीचा नकाशा काढायला आपल्याला वेळ नसतो, तो तिरपा तारपा तो मूड खराब होतो.
तर सील करून घ्यायचं. सील करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जन्मकुंडलीचे ग्रह मांडायचे, त्याचे अंश मांडायचे. एखादा ग्रह जर क्रूर नक्षत्रात असेल तर त्याच्या खाली मी डॉट करतो, माझी पद्धत आहे, म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे की हा क्रूर नक्षत्रात आहे. एखादा वक्री असेल तर त्याच्या खाली एल सारखं चिन्ह करतो, म्हणजे माझ्या लक्षात येतं की हा वक्री आहे. एखादा पुष्कर नवांशात असेल तर त्याच्या खाली छोटासा लाल त्रिकोण करतो, म्हणजे तो पुष्कर नवांशात आहे हे मला लक्षात येतं. एखादा अस्तंगत असेल तर त्याला मी राऊंड करतो, तो अस्तंगत आहे हे माझ्या लक्षात येते. अशा आणि ग्रहाच्या अंशात तुम्ही प्रत्येकाच्या डोक्यावर लिहिलेलेच असतात, त्याच्यामुळे कोणत्या युत्या कोणते दृष्टीयोग हे अंशात्मक आहे हे तुम्हाला कळते. अशी सर्व जर मांडणी झाली तर कुंडली तुमच्याशी बोलायला लागते. तुम्ही नुसतं प्लेन ग्रह मांडणार. मी तर एक उदाहरण असं सांगतो की नुसती प्लेन ग्रह जर तुम्ही मांडले आणि तुम्ही इथे आहात आणि एक 500 मीटरवर कोणीतरी येत आहे, तुम्हाला त्याचा चेहरा दिसतो, तो पुरुष आहे का स्त्री आहे एवढं कळते, परंतु नेमकं तुम्हाला ओळखता येत नाही. परंतु त्याच्या डोक्यावर जर ग्रह लिहिले तर तो नेमका सखाराम आहे का तुकाराम आहे इतकी त्याची ओळख होते. म्हणून या कुंडलीला या सगळ्या गोष्टी लिहिणं आवश्यक आहे. मग कुंडली आपल्याशी बोलायला लागते आणि मग आपण आपल्या भाषेमध्ये, शास्त्रीय भाषेमध्ये आपण त्याचं वर्णन करायचं. आणि सगळ्यात शेवटी कधी कधी पूर्ण कुंडली वाचायला वेळ नसतो, अशा वेळेला एक सोय म्हणून खाली या कुंडलीचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे, जसं सप्तमेश अष्टमात, म्हणजे तिथं वैवाहिक सुख गेलं, 2 ओळी फक्त सप्तमेश अष्टमात, एवढं पूर्ण वाक्य नाही लिहिलं तरी चालेल. असे तुम्हाला 8-10 कुंडलीचे वैशिष्ट्य सापडतात, ते वैशिष्ट्य म्हणून असे त्रोटक शब्दामध्ये ठळक शहरामध्ये खाली लिहायचे. याच्यामध्ये जन्मकुंडली, चंद्रकुंडली, नवांश कुंडली आणि वर्ग कुंडली आणि सगळ्यात शेवटी अष्टक वर्ग, तेव्हा तुमचा प्रोजेक्ट तयार होतो. आणि या प्रत्येकाचं तुम्ही थोडं थोडं जरी वर्णन केलं तरी माझ्या हिशोबाने तुमचे 2 ते 3 पानं भरतात, म्हणजे तो तुमचा कंप्लीट प्रोजेक्ट तयार होतो. तर पहिल्यांदा अलंकारमध्ये अगदी प्रिलिमिनरी स्टेजची गोष्ट आहे. प्रोजेक्ट म्हटल्यानंतर 10 कुंडल्या असतात, नंतर मात्र ह्या कुंडल्या वाढत जातात आणि त्याच्यामधले मग तुमचं कार्यक्षेत्रसुद्धा तुम्ही किती विचार करता, काय करता, कारण तुम्हाला अभ्यासाला ज्या कुंडल्या दिलेल्या आहेत त्या काहीतरी विशेष असतात, अशा नॉर्मल कुंडल्या त्या मुळीच नसतात. त्यातून तुम्ही एक कोणीतरी मला म्हटलं किंवा मला ते कळलं नाही म्हणून मग मी काही ती कुंडली सोडवली नाही, तर त्या व्यक्तीला मी त्या ग्रुपवर लिहिलं की ही कुंडली जी आहे ही तुमच्याकरता अभ्यासाकरता फारच उत्तम आहे, तुम्ही परीक्षेला नाही सोडू शकले काही हरकत नाही, परंतु नंतर तुम्ही स्वतःला समजण्याकरता ही कुंडली सोडवा, तुम्हाला निश्चित आनंद येईल. आणि त्या वैशिष्ट्य असं म्हणजे गुरु म्हणजे त्याच्यामध्ये त्या कुंडलीचं वैशिष्ट्य असं आहे की गोचरीने त्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा 64व्या नवांशात कोणता ग्रह आहे याला त्यामध्ये महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं त्याचा गुरु 64व्या अंशामध्ये नवांशामध्ये असतो. म्हणजे 64 नवांश हा मृत्यूदायक पीडा देतो हे त्या कुंडलीवरून तुम्हाला सिद्ध होते. अशा प्रकारचा अनुभव तुम्हाला घ्यायला मिळतो. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या कुंडल्या आहेत ह्या विशेष कुंडल्या असतात. मग त्याच्याकरता आपण वेगवेगळे विषय दिलेले आहेत. सर्वसाधारणतः प्रेमभंग कशामुळे होतो, घटस्फोट कशामुळे होतो, प्रेम विवाह कशामुळे होतो, त्यानंतर एकदा प्रेम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वितुष्ट येते का, संसार सुरळीत चालतो का, कोणते ग्रह असतात, याची तुम्हाला सतत प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. याच्याकरता हे पुढचा जो प्रोजेक्ट आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मी जेव्हा सुरुवातीला शिकलो, आमचे प्रारंभिक जे गुरुजी होते त्यांनी मला सांगितलं की बाळ तू नुसता अभ्यास करू नको, नुसता अभ्यास करून तुला काही समजणार नाही, याच्याबरोबर तू कुंडली सोडवण्याची प्रॅक्टिस कर. म्हटलं सर मला कोण माझ्याकडे येणार, कोणाला माहीत नाही मी अभ्यास करतो, मग आता माझं कसं होईल? त्यामुळे त्याची व्यवस्था मी करतो. मला वाटलं म्हटलं यांनी की बाबा त्याची व्यवस्था मी करतो. मी विसरूनही गेलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझ्याकडे 10-12 महिलांचा ग्रुप आला. मला वाटलं हिला काहीतरी हळदी कुंकवाला बोलवायला आले. मी याला आवाज दिला, अगे बघ कोण आहे. ते नाही, त्यांना नाही, तुमच्याशी काम आहे, माझ्याशी कसलं काम आहे? म्हटलं काय काम आहे? आम्हाला गुरुजींनी पाठवलं. मग माझा लाईट लागला की गुरुजींनी ताबडतोब दुसऱ्या दिवशी माझ्याकडे त्या 10-12 महिला मला पाठवलं. आम्हाला कुंडली बघायचं. गुरुजी म्हणाले तुम्ही दात्यांकडनं कुंडली आणा, नंतर मी तुम्हाला सांगतो. मग मी कुंडली काढली. आता असं आहे, बाळ जेव्हा चालायला लागतं तेव्हा असं कोणतंही बाळ नाही की ते उठलं की अगदी चालायला लागतं. ते पहिल्यांदा रांगतं, पडतं, हे आवश्यक आहे. त्याला पड जड होणं हे आवश्यक आहे. नंतर हळूहळू त्याला बॅलन्स येतो. सेम कंडिशन ज्योतिषाची असते. मग मी ती कुंडली काढायची, मग त्यांना प्रश्न विचारायचे की ही कुंडली कशा करता काढता, मी याचं लग्नाचं बघायचं, याचं लग्नाचं बघायचं, याचं नोकरीचं बघायचं, असा काहीतरी विषय यायचा. मग मी त्या दृष्टीने आपला विचार करायचा त्या कुंडलीवरनं मला जेवढं कळतं ते. तर सगळ्या गोष्टीला हो म्हणायचं, एखाद्या गोष्टीला नाही म्हणायचं. मग याने नाही का म्हटलं, मग थोडंसं मला थोडंसं असं वाटायचं आपलं काहीतरी गडबड आहे. मी ते कागदावर लिहून ठेवायचं. अशा 2-4 कागद जमा झाले ते मग 7व्या आठव्या दिवशी गुरुजीकडे जायचं. गुरुजी मी असं असं पाहिलं, मी असं असं सांगितलं, पण ते मला नाही म्हणाले. गुरुजी म्हणाले तुम्ही हे पाहिलं परंतु तुम्ही हे पाहिलं नाही.
मग ते मला समजून सांगायचं. त्याच्यामुळे कुंडली कशी बघायची याचा मला पहिल्यापासनं म्हणजे बराचसा अंदाज आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या परीक्षेमध्ये जे प्रश्न होता की कोणतीही कुंडली किंवा कोणताही ग्रह एकट्या ग्रहावरून अर्थबोध होत नाही आपल्याला, तर ती गोष्ट एकदम सत्य आहे. एखाद्याचा प्रेमविवाह होतो किंवा प्रेम प्रकरण होतं, मग ते प्रेम प्रकरण कशा प्रकारचं असेल? जर त्या मुलीच्या कुंडलीत बुध मंगळ असेल तर ती हट्ट करणार. सांगा, बऱ्या बोलाने परमिशन देता की नाही, नाहीतर मी पळून जातो. म्हणजे तुम्हाला ते प्रेम प्रकरण असलं तर बुध मंगळाचं काय रिलेशन आहे हे पहिल्यांदा पाहायला पाहिजे. मग शेवटी आईवडील हात टेकतात, बरं बाई तुझं नशीब तुझ्याबरोबर, कारण उगाच समाजामध्ये बदनामी नको. मग याच्याकरता ते पाहायला पाहिजे. तिचा रविबल पाहायला पाहिजे. तिला रविबल नसेल तर अशा प्रकारचा विचार ते करू शकते. तिला गुरुबल नसेल तर समाज काय म्हणेल ही जी बोचणी असते ती बोचणी तिच्याकडे नसते. कोणाचं काही असो, माझं हे प्रेम प्रकरण शेवटपर्यंत गेलंच पाहिजे. अर्थात शनी मंगळ कधी कधी प्रेम जुळवतात, नाही जुळवत असं नाही, परंतु ते फक्त जुळवण्याचंच काम करतात आणि त्याच्या पुढे तोडण्याचं काम करतात. त्याच्यामुळे प्रेम प्रकरण घडवणारे कोणते ग्रह आहेत हे मात्र आपण पाहायला पाहिजे. आलं लक्षात? कोणी जर तुम्हाला पैसे देत असेल तर तो पैसे कशाचे देतो हे जसं आपण विचार करतो, तो शुद्ध मार्गाने देतो का अशुद्ध मार्गाने देतो हे जसं विचार करतो, त्याप्रमाणे आपण प्रेम प्रकरण कोण घडवतो हे आपण पाहायला पाहिजे. शनी मंगळाचं प्रेम प्रकरण हे तात्पुरतं असतं, नंतर ते विझून जातं किंवा ते टिकत नाही, पण ते असतात मात्र, असे ग्रह असतात. शनी चंद्रामध्ये बरेचदा हाच अनुभव येतो. दोन विरुद्ध रंगाचे ग्रह असले की ते प्रेम प्रकरण सक्सेस होईल याची गॅरंटी नाही. प्रेम प्रकरणाचे योग जर 6, 8, 12 स्थानात असले तर तेही शुभफल देत नाही. मग हे ठोकताळे केव्हा येतात? जेव्हा तुम्ही अनेक कुंडल्यांचा अभ्यास करतात तेव्हा तुमच्या हे लक्षात येतं. एक आणि दोन कुंडलीवरून हे लक्षात येत नाही. त्याच्याकरता आपण कुंडल्यांचा सतत असा अभ्यास केला पाहिजे आणि त्याची आपल्याला प्रॅक्टिस व्हावी म्हणून आपल्या दर परीक्षेला हे प्रोजेक्ट असतात आणि अशा प्रकारची प्रोजेक्टची मांडणी असते. सुरुवातीला जर प्रोजेक्टची भीती जरी वाटत असली तरी तुम्ही कमीत कमी हे तांत्रिक जी माहिती आहे ही जरी भरली तरी तुमचा अर्धा प्रोजेक्ट तयार होतो आणि नंतर बाकीचे आपल्याला योग माहीत असतात, त्या योगाप्रमाणे आपण त्याच्यामध्ये लिहितो की इथे हा ॲक्सिडेंट योग आहे, इथे हा त्वचा विकार योग आहे, हट्टी जिद्दीपणा. कधी कधी तर असं होतं की पुस्तकामध्ये आणि ॲक्च्युअल लाईफमध्ये मला फरक दिसलेला आहे.
एक दोन पुस्तकांमध्ये मी पाहिलं की अष्टम स्थानात नेपच्यून असला किंवा षष्ठ स्थानात नेपच्यून असला की त्याच्या पोटामध्ये काहीतरी विषाक्त वस्तू जाते, एक्सपायरी झालेलं तो औषध घेतो किंवा बुरशी चढलेलं अन्न खाल्लं जातं, त्याला विष बाधा होते. प्रॅक्टिकली हे पुस्तकातच मी वाचलेलं आहे. माझ्याकडे जेवढ्या कुंडल्या आल्या त्या सगळ्या लोकांनी काहीतरी विष घेतलेलं आहे. मग त्याच्याकरता तो तेवढा रागीट आहे का? त्याच्या कुंडलीत बुध मंगळ असेल तर यांचा काही करायची तयारी असते. त्या कुंडलीत जर बुध मंगळ असेल तर तिथे अशा प्रकारचा जर कष्टात किंवा अष्टमात नेपच्यून असेल तर रागाच्या भरात ते लोक काही करू शकतात. हे माझं प्रॅक्टिकल ज्ञान आहे. त्याच्याकरता आपल्याला प्रत्येक कुंडलीचा अशा प्रकारचा मागोवा घेणं हे आवश्यक आहे आणि त्याची प्रॅक्टिस व्हावी याच्याकरताच आपल्याला हे प्रोजेक्ट देण्यात येतात. आणि याच्यातून मग याच्या 50 कुंडल्या करा, त्याच्या 50 कुंडल्या करा, वेगवेगळे विषय तुम्ही हाताळा. जनरली हे विषय असतात की सर्वसामान्य लोकांच्या कल्पना, त्यांच्या संकट, त्यांच्या समस्या याच्याबद्दलच आपण ते प्रोजेक्ट मागितलेले असतात. त्याची आपल्याला सवय व्हावी हा त्याचा उद्देश असतो. आणि तुम्ही जर प्रामाणिकपणे त्या कुंडलीचं अध्ययन केलं, सगळ्या कुंडल्यांचा वापर केला, मी सांगितलं अशा प्रकारे तुम्ही वागला तर तुम्हाला कधीही अपयश बघावं लागणार नाही. आपण कुंडलीचं जे स्केलेटन आहे ते जर आपण व्यवस्थित नाही केलं तर मग मात्र आपल्याला ती कुंडली आपल्याशी बोलत नाही. एवढं बोलून मला असं वाटतं माझं बोलणं जे आहे ते समर्पण तुमच्या उपयोगाला येईल अशा प्रकारचं माझं बोलणं आहे असं एक मला वाटते. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.